पवित्र गुरुवार, 17 एप्रिल 2025. योहानलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. वल्हांडण सणापूर्वी येशूनी आता या जगातून पित्याकडे जाण्याची आपली वेळ आली आहे हे जाणून ह्या जगातील स्वकीयांवर त्यांचे जे प्रेम होते ते त्यांनी शेवटपर्यंत केले. शिमोनचा मुलगा यहुदा इस्कारियोत याच्या मनात त्याला धरून द्यावे असे सैतान घालून चुकला होता. तेव्हा आपल्या हाती पित्याने सर्व काही दिले आणि आपण देवापासून आलो व देवाकडे जातो हे जाणून भोजन होतेवेळी येशू भोजनावरून उठला आणि त्यांनी आपली बाह्यवस्त्रे काढून ठेवली व रुमाल घेऊन कमरेस बांधला. मग तो गंगाळात पाणी ओतून रुमालाने ते पुसू लागला. मग तो शिमोन पेत्राकडे आला तेव्हा तो त्याला म्हणाला, प्रभू, आपण माझे पाय धुता काय? येशूने उत्तर दिले, मी जे करतो ते तुला आता कळणार नाही, ते तुला पुढे कळेल. पेत्र त्याला म्हणाला, मी तुम्हाला माझे पाय कधीही धुवू देणार नाही. येशूने त्याला उत्तर दिले, मी तुला धुतले नाही तर माझ्याबरोबर तुला वाटा नाही. शिमोन पेत्र त्याला म्हणाला, प्रभू, माझे केवळ पाय धुवू नका तर हात व डोकेही धुवा. येशूने त्याला म्हटले, ज्याचे स्नान झाले आहे त्याला पायाखेरीज दुसरे काही धुण्याची गरज नाही, कारण तो सर्वांगी शुद्ध आहे आणि तुम्ही शुद्ध आहात, पण सगळेजण नाहीत. कारण आपणास धरून देणारा इसम त्याला ठाऊक होता, म्हणून तो म्हणाला, तुम्ही सगळेजण शुद्ध नाही. मग त्यांचे पाय धुतल्यावर व आपली वस्त्रे चढवून पुन्हा बसल्यावर त्याने त्यास म्हटले, मी तुम्हास काय केले आहे हे तुम्हास समजले काय? तुम्ही मला गुरु व प्रभू असे संबोधता आणि ते ठीक बोलता, कारण मी तसा आहेच. यास्तव मी प्रभू व गुरु असूनही जर तुमचे पाय धुतले तर तुम्हीही एकमेकांचे पाय धुतले पाहिजेत, कारण जसे मी तुम्हास केले तसे तुम्हीही करावे म्हणून मी तुम्हाला कित्ता घालून दिला आहे. चिंतन. आज आपण पवित्र त्रिदुमला सुरुवात करीत आहोत आणि हे त्रिदुम पवित्र आठवड्याचा उच्चांक आहे. आज त्रिदुमचा पहिला दिवस, प्रभुभोजनाचा दिवस किंवा आजच्या दिवसाला आपण आज्ञा गुरुवार आणि पायधुणी दिवस म्हणून देखील संबोधितो. आजच्या दिवशी आजवरच्या सर्वात खोल विनम्रतेची सुंदर प्रतिमा आपल्यासमोर सादर करण्यात आली आहे. प्रभू येशू परमेश्वराचा पुत्र, परमपवित्र त्रैक्यातील दुसरी व्यक्ती, आपल्या शिष्यांचे पाय धुतो आणि सेवकाची भूमिका बजावतो. प्रभू येशू आपणास नम्रतेचा आणि सेवेचा कित्ता घालवून देताना सांगतो की मी तुमचा प्रभू आणि गुरु असूनही जसे तुमचे पाय धुतले तसे तुम्हीही एकमेकांचे पाय धुतले पाहिजेत.
पेत्र प्रभू येशूच्या नम्रतेने भारावून गेला आणि त्याने प्रथम प्रभू येशूला आपले पाय धुण्यास नकार दिला. पण प्रभू येशू त्याला म्हणाला, जर मी तुला धुतले नाही तर तुला माझ्याबरोबर वाटा नाही. हे धुणे काही सामान्य धुणे नव्हते. ते पेत्राचे केवळ माखलेले पाय धुण्याच्या संदर्भात नव्हते, तर ते त्याच्या अमर आत्म्याचे चिरंतन धुणे होते. आपल्या बाप्तिस्म्याद्वारे आणि ख्रिस्ताच्या शरीर व रक्तसेवनाद्वारे आपण पेत्र आणि इतर शिष्यांचे ख्रिस्ताने केलेल्या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतो. प्रभू येशू आपल्या प्रत्येकाकडे प्रेमाच्या नजरेने पाहतो आणि म्हणतो, जोपर्यंत मी तुला धुत नाही तोपर्यंत माझ्याबरोबर तुला वाटा नाही. परमेश्वर आपणास आपल्या सर्व पापांपासून शुद्ध करण्याचे आमंत्रण देतो. यावर आपला प्रतिसाद काय आहे? आपण नम्रपणे कबूल केले पाहिजे की आपणास शुद्ध करण्यासाठी, आपल्या आत्म्यावरील पापांची घाण पुसण्यासाठी आणि आपणास सार्वकालिक जीवनाचा वाटा देण्यासाठी प्रभू येशूचीच आवश्यकता आहे.